मी संध्याकाळी एक पाच साडेपाचच्या दरम्यान घरी गेलो, तर माझा अर्धा चेहरा हा इकडनं वेगळ्या रंगाचा होता, हा इथला कलर वेगळा होता, इथला कलर वेगळा आणि केस वेगळ्या रंगाचे होते.
केस कुठले? गोल्डन.
गोल्डन कलरचे केस होते, गोल्डन. तर मी घरी गेलो, आईचा पहिला प्रश्न असा होता, अरे कोण आहेस तू? बोल आई रोहित. अरे काय झालंय तुझं हे? तर जवळपास तीन ते चार दिवस तो कलर निघत नव्हता, कारण आई जशी बोलली काय काजी काची कलर, तो मला त्या कलरचं तेव्हा काय नाव माहीत नव्हतं.
काची काची कलर.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आज आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका प्रेमास रंग यावेच्या सेटवर आणि माझ्याबरोबर तुमची लाडकी जोडी आहे अमृता आणि रोहित. हाय
हाय हाय
हाय.
सुंदर आणि अक्षरा, कसे आहात?
येस, मस्त.
हाय, खूप मस्त.
सगळ्यात आधी तुम्हाला कलाकृती मीडियाच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you thank you.
<laughs>
बरं मला सांगा, कशी सुरू आहे सेटवरची होळी? इतका छान हा मला मस्त रंगलेला दिसतोय.
तशीच सुरू आहे जसा हा दिसतोय. <laughs>
खूप खूप धमाल आणि खूप एनर्जीने सुरू आहे सेटवरची होळी. अ, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही का रंगली नाही आहे, तर अ, त्याच्या बाबतीत एक ट्विस्ट आहे की जो तुम्हाला एपिसोड जेव्हा होळीचा एपिसोड जेव्हा टेलिकास्ट होईल त्या तुम्हाला तो बघायला मिळेलच.
हो,
पण अ, खूप अ, उत्साहाने आणि एनर्जीपूर्ण आणि आम्ही मजा करतोय. म्हणजे अशी रिअल लाईफमध्ये आपण जशी होळी खेळतो तशीच इथेही त्याच एनर्जीने आणि तीच मजा घेऊन आम्ही ही होळी सेलिब्रेट करतो.
क्या बात आहे. पण मला सांगा, होळी म्हटल्यावर तुम्हाला लहानपणीच्या काय काय आठवणी आठवतात? किती उपद्व्याप केलेत लहान असताना होळीसाठी? किती जणांच्या अंगावर फुगे फोडलेत? काय आपलं हे रंग आणि काय काळा रंग लावून ते जातच नाही आणि हे असे उपद्व्याप किती केलेत?
खूप खूप जास्त उपव्यापच केलेत फक्त. <laughs> लहानपणी ना तो काची कलर येतो बघ, तो असायचा आणि ना खूप भीती घालू घालून ठेवलेली असायची मित्रमंडळींनी, काची कलर आणलाय, काची कलर, काची कलर लावू नकोस, काची कलर घाण असतो वगैरे.
हां हां
आणि ना बरोबर किडे करायला, उंगल्या करायला काची कलरच लावणार, अशी अशी इतकी धमाल केली. त्यानंतर फुगे, सॉरी ज्यांना टक्कल आहे, ज्यांना टक्कल आहे अशा लोकांना शोधून शोधून पहिल्या मजल्यावर आम्ही फुगे फोडले जोरात त्यांच्या टकलावर, सॉरी. पण अशी खूप धमाल केली आहे. असे वेचून वेचून आपण एखाद्याला टार्गेट करून मारतो फुगे, तसे मारलेत.
हां
बरं मी स्वतः खूप घाबरट, मला नाही कोणी मारायचं असं वगैरे. <laughs> मी खूप घाबरत घाबरत गल्लेबोळ फिरायचे घरातले, म्हणजे सदाशिव पेठेतली मी, त्यामुळे सगळ्या बोळांमधनं प्रत्येक चौकात भयंकर धुडगुसवाली रंगपंचमी असते पुण्यात, असायची पूर्वी, आता माहीत नाही.
हां हां हां
सो ती ती धमाल, ती मस्ती आणि खूप घाबरत घाबरत रंगपंचमी अशी मज्जा केली. अंडी बिंडी फोडतात आणि कॉलेजमध्ये अंडी अंडी बिंडी खूप फोडायचे प्रकार व्हायचे, त्याला तर मी जामच घाबरायचे, मी तर तेव्हा बाहेरच यायचं नाही.
टॉमॅटो अंडी. हां,
पण खूप मजा केली अर्थातच.
तू काय काय केलंस? ग्रीस बीस लावलंस कोणाला?
अ, ग्रीस अ, वगैरे असं नाही, पण अ, मुळात मी अ, कोकणातला आहे, रत्नागिरीतला आहे. त्यामुळे कोकणामध्ये होळी हा हा होळी किंवा शिमगा, सॉरी, शिमगा हा सण केवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करतो तुम्हाला सांगायची म्हणजे वेगळी सांगायची गरज नाही.
स्पेशल असते. हां.
त्यामुळे माझं लहानपण ते कॉलेजपर्यंत, म्हणजे बालपणापासून ते कॉलेजपर्यंत होळीचा प्रत्येक सण म्हणजे प्रत्येक वर्षी मी कोकणात साजरी केली आहे होळी, रत्नागिरीमध्ये माझ्या गावी. त्याच्यामुळे कमाल आठवण आहेत माझ्या होळीच्या. त्यातली एक आठवण मी इकडे नक्की शेअर करीन. माझी पहिली होळी गावाकडे, म्हणजे माझं जन्म माझा मुंबईचा आहे, डोंबिवलीचा, पण नंतर काही कारणास्तव आम्ही गावी शिफ्ट झालो दुसरी तिसरी नंतर. माझी गावातली पहिली होळी मी रंग होळी खेळलो, रंगमंच सगळी झाली. मी संध्याकाळी घरी गेलो, कारण कोकणात नॉर्मली दुपारी दोन नंतर म्हणजे दोन नंतर होळी खेळायला सुरुवात करतात लोक. मी संध्याकाळी एक पाच साडेपाचच्या दरम्यान घरी गेलो, तर माझा अर्धा चेहरा हा इकडनं वेगळ्या रंगाचा होता, हा इथला कलर वेगळा होता, इथला कलर वेगळा आणि केस वेगळ्या रंगाचे होते, गोल्डन कलरचे केस होते, गोल्डन.
केस कुठले? गोल्डन.
तर मी घरी गेलो, आईचा पहिला प्रश्न असा होता, अरे कोण आहेस तू? बोल आई रोहित. अरे काय झालंय तुझं हे? तर जवळपास तीन ते चार दिवस तो कलर निघत नव्हता, कारण आई जशी बोलली काय काजी काची कलर, तो मला त्या कलरचं तेव्हा काय नाव माहीत नव्हतं.
काची काची कलर.
पण कोकणात एक असं आहे की जे कलर तयार करतात होळी किंवा रंग म्हणजे खेळण्यासाठी, त्यामध्ये काजूचं आपलं जे गर नाही आपलं, आता एक विलायती काजू असतो किंवा ते आपले बियावाले काजू असतात, जे खाली बोंड असतं ना, बोंड, तर तो त्याचा रस पिळला जातो काय काय ठिकाणी, जेणेकरून तो कलर फिक्स राहावा दोन तीन दिवस.
हां. भाजून, हां, हां. ओ. अच्छा.
म्हणजे जर मुद्दाम तुम्हाला कोणाशी काय मस्ती करायची असेल किंवा हा नाही ना, पण हे करू नका, हा thank you, हे करू हे हे करू नका.
हे नका करू सांग, पण नाही तर फॉलो करतील तू सांगितलंस म्हणून. <laughs>
पण असेच मस्ती करायची असेल कोणाशी तर मुद्दाम मग त्याला कलर लावायचा असेल तर मग त्याच्या कलरमध्ये तो रस पिऊन टाकायचा, मग दोन तीन दिवस चार पाच दिवस तो कलर राहतो. तर अशा सगळ्या मस्ती मस्ती मी केलेली आहे. कोकणा कोकणातला असल्यामुळे मला असं होतं की अरे शिमगा शिमगा आणि गणपती हे दोन सण कोकण, जी माणसं कोकणातली आहे किंवा कोणी आहेत, मी मी असं म्हणतो की कोकणवासियांच्या ते इथे आहेत हे दोन सण. त्यामुळे शिमगा जर तुम्हाला अनुभवायचा असेल किंवा होळी रंगपंचमी जर तुम्हाला अनुभव अनुभवायची असेल तर तुम्हाला कोकणात हे यावंच लागेल, हे तर मी तुम्हाला सांगतो. कारण कोकणात ज्या प्रकारे होळी किंवा रंगपंचमी खेळली जाते, बाकी ठिकाणी पण खूप उत्साहाने आणि एनर्जी एनर्जीपूर्ण वातावरण खेळली जाते, पण कोकणातली मजा काहीतरी वेगळी मज मजा आणि एक नशा बोलतो ना आपण, तशी एक नशा आहे.
एक वेगळीच येते मजा.
तर मी खूप एन्जॉय एन्जॉय केली आणि आत्ता जरा मिस करतोय गेली दोन तीन वर्ष, कारण कोविडमुळे मला जायला नाही मिळालं, म्हणजे तेव्हा प्रत्येकाचंच असं होतं आणि नंतर ते एक दोन वर्ष कामामुळे वगैरे जायला मिळालं नाही आहे, तर मी ते मिस करतोय. पण मी यावर्षी नक्की ट्राय करणार आहे आणि यावर्षी नक्की जाणार आहे मी होळीला.
चाललायस ना?
क्या बात,
हा म्हणजे मी चाललोय, पण बघू आता.
क्या बात आहे. पण होळीला असे कधी मुद्दाम तुम्ही जे जबरदस्ती कोणाला घेऊन गेलात किंवा तुम्हाला कधी असं जबरदस्ती नेलंय कोणी? सुरुवातीला कधी कधी असं आपण लहान असतो तर भीती वाटते ना की नको पाणी रंग असं, तुम्हाला कोणी नेलंय जबरदस्ती किंवा घरी खोटं बोलून गेलायत परीक्षेच्या वेळेस वगैरे?
खूप.
केलंयस?
एक तर त्या या पिरियडमध्ये परीक्षा हे एक जे नको ती गोष्ट असायची <laughs> जी मला कधीच आवडली नाही, अभ्यास आणि परीक्षा.
हो, नेहमी असते.
पण याच याच गोष्टीमधला एक आनंद म्हणजे रंगपंचमी किंवा होळी.
हं. हां. हां.
उचलून उचलून नेलेलं आहे, म्हणजे आम्ही पण नेलेलं आहे आणि आम्हाला पण नेलेलं आहे खूप.
हां. तुम्हाला पण नाही.
हो, म्हणजे जे आणि एस्पेशली म्हणजे मी स्वतः घाबरत असू ना, जे घाबरतात त्यांना टार्गेट करून ए आपण प्लॅन करूया, तर हिला ना आता अशा पद्धतीने रंग लावायचा किंवा बादली ओतायची, बादलीत काची कलर घ्यायचा, पाणी टाकायचं, काची कलर घ्यायचा,
हिचा काची कलर
काची
आणि
आवडताच दिसतोय मला.
कलर
काची कलर.
कारण खूप घाण असायचा ग तो, आणि दुसऱ्यांना त्रास द्यायचा.
महत्वाचा, काची कलर महत्वाचा.
हा, आणि दुसऱ्यांना त्रास द्यायचा ना, सो त्रासदायक कलर कुठला तर काची कलर. पा बादलीत पाणी घेऊन काची कलर मिक्स करून आता ही बादली कोणावर ओतता येईल हे प्लॅनिंग केलेलं आहे. आणि फुगे तर खूप फोडलेत खूप जोर जोरात. आणि माहिती आहे ना, अर्धा पाणी आणि अर्धा फुगा हा प्रचंड लागतो, म्हणजे ही ओंगली नंबर दोन.
हो. आणि तो लांबून जास्त जोरात मारला की अजून <chuckles>
हा खूप जोर, आणि ना तो असा करून असा असा आपटून फोडावा लागतो.
थांब, तू माईक तुमचा.
सॉरी, म्हणजे तो असा नाही फुटत, असा लांबनं मारला तर तो कुठेतरी जाईल, पण असा करून असा असा फोडतात, मग तो फुटतो. असे खूप खूप वाईट, सॉरी सगळ्यांना.
तू आता विचारलंस तर मी सांगेन की माझ्या माझ्यावर तशी कधी वेळच आली नाही की मी कधी लपून बसलोय किंवा मग मला घरातून बाहेर काढून खेचून काढलंय.
तूच नेत असशील सगळ्यांना.
नाही, मी नेलंही नाहीये, पण
तो ना असा सोमडीत असा रंग लावणार आहे.
नाही नाही, असा असा नाही आहे मी, असं अजिबात नाही आहे मी. पण ज्या दिवशी रंगपंचमी आहे तर मग त्या दिवशी माझं असं असायचं की अच्छा ही तारीख, अच्छा ह्या तारखेला रंगपंचमी आहे, ओके. मग त्याच्या आधीपासून मी वाट बघायचो ह्या तारखेला रंगपंचमी आहे, आणि माहिती असायचं की बाबा दोन नंतर आपल्या गावात रंगपंचमी सुरू होणार आहे. तर दीड वाजल्यापासून मी घराच्या बाहेर तयारी मस्त, मग ते अंगाला तेल वगैरे लावून की आपला कलरही गेला पाहिजे, कारण शाळेत जायचं आहे, कॉलेजला जायचं आहे, तो रंग राहिलाही नाही पाहिजे.
तयार.
बरं गावात रंगपंचमी कशी घेता हे आम्हाला माहिती आहे. मग मग ते आधीच तेल लावा, मग तो तेल लावल्यामध्ये रंग आपल्या स्किनवर डायरेक्ट बसत नाही, मग तो पटकन निघतो, निघायला मदत होते. मग सगळं ते एक दोनला सुरू होणार रंग म्हणजे माझी एकपासून तयारी सुरू व्हायची, माझी एकपासून तयारी सुरू व्हायची की मग ते तेल लावा, मग केसांना मग तेल लावून मस्तपैकी मसाज वगैरे करून, हा रे आता मी रेडी आहे, चला आता जाऊया आपण रंगमंची.
प्री होळी रिच्युअल्स.
हो हो हो, मग आत्ता आपण मी रेडी आहे, आत्ता आपण रंगमंची घ्यायला जाऊया, असं सगळे किस्से केलेले आहेत.
कधी कोणत्या मुलीसाठी गेलास का खेळायला मुद्दाम? हा तिला यार तिला रंग लावायचा आहे म्हणून नेतो.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, कधीच कधीच नाही, खरंच कधीच नाही. कारण मी माझ्यातच एवढा गुंग असतो ना.
मग तुझ्यासाठी कोणी आलं होतं का? तू तुला पण नाही ते कल्पना आली तर.
नाही नाही नाही, मी तेच सांगतो, मी माझ्यातच एवढा गुंग असतो ना, त्यामुळे माझ्या आजूबाजूला कोण काय करतंय किंवा काय चालू आहे
खरं वाटतं तुला हे?
कळणारच नाही. हो,
विचार.
हो?
म्हणूनच तर मी ॲग्री झाले. हो हो बरोबर आहे, हा कोणासाठी जाणार आणि याच्यासाठी जरी कोणी आलं तरी त्याला कळणार नाही.
कळणार नाही.
मला आफ्टर रंगपंचमी एक जस्ट शेअर करावा वाटतो किस्सा.
हं.
सगळ्यात जास्त रंगपंचमी कोणी खेळले हे दुसऱ्या दिवशी कळतं, जेव्हा सगळे शाळांमध्ये रंग न अर्धवट,
हां. हो, तसेच येतं,
हम्म.
हा म्हणजे आंघोळ केल्या, बघ ना अगं जातच नाहीये, मी किती तेल लावलं, तू एवढा रंग खेळलीस, तू एवढी रंगपंचमी खेळलीस.
जात नाही रंग.
म्हणजे दुसऱ्या दिवशी जास्त कळायचं की कोण किती पाण्या, म्हणजे कोणी किती रंग खेळले, मजा असायची.
केलंय. तुम्ही मगासपासून इतकं छान गप्पा मारताय आणि एक एक सगळं सांगताय. मला ना हिच्याकडे बघून सुरुवातीला हिला मी जेव्हा बघितलेलं ऑनस्क्रीन पण आणि मगाशी आत्ता आल्यावर पण, मला अशी एकदम साधी शांत गुणी अशी वाटलेली, आणि जे हिने किस्से चालू केले कळलं की ही पण द्वाडपणा करू शकते. मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा भेटलात मालिकेच्या निमित्ताने, एकमेकांबद्दलचं एक फर्स्ट इम्प्रेशन काय होतं दोघांचं?
<laughs> सांगू,
सांग, मला काही प्रॉब्लेमच नाहीये.
जगातल्या मी इतक्या इनोसंट माणसाला कधीच भेटले नव्हते, असा एक फील.
इनोसंट?
हो इनोसंट नाही नाही असं नाही, खरा इनोसंट, खरा खरा इनोसंट म्हणजे असं अगं ते असं होतं ना आपल्याला किती गोड किंवा किती इनोसंट मुलगा आहे हा, तेवढंच मला तुम्ही आत्ता पण त्याच्या चेहऱ्याकडे बघा, नोटीस करा, तो इनोसन्स तुम तुम्हाला त्याच्या चेहऱ्यावर पण दिसेल, त्याच्या स्माईलमध्ये पण दिसेल.
खरा इनोसंट, खरा इनोसंट. तोच नाही म्हणतोय.
सो पहिलं पहिल्यांदा त्याला पाहिल्यानंतर मला असं केवढं, आणि मी एपिसोड्स पण बघितले होते ना बरेच आधीचे, सो मला असं झालं होतं की तेव्हाच मला असं वाटलं होतं की हा खूप छान कलाकार आहे जो इनोसंटली प्युरिटीनी त्याचं म्हणणं पोहोचवतो, आणि जर ते नसेल ना तर प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाही, ते माझ्यापर्यंत खूप त्याच वेनी पोहोचलं.
बरोबर,
सो मला ती क्वालिटी सापडली पहिलीच.
क्या बात आहे. तू काय सांगशील?
अं, पहिलं असं म्हणजे म- मुळात मी जज असं करत नाही कोणाला, कार
हा, जज असं नाही, पण असं बघितलं की आपल्या मनात आपण पटकन म्हणू हा ही कदाचित अशी असेल.
हा म्हणजे मला असं थॉट आला नाही की ही अशी असेल किंवा असू शकते, पण मला असं की हां चला आता अं, छान आहे, आता हिच्यावर आपल्याला काम करायचं आहे. तर अं, मुळात अं, ही ही तुला सांग तुम्हाला सांगेल ही अं, कमी अं, म्हणजे काय मला तर तो श- काय इंट्रोट आणि एक्स्ट्रोट काय असतं म्हणजे मला
इंट्रोवर्ट आहे का ते?
इंट्रोवर्ट
कमी बोलते, मिक्स म्हणजे.
हा मी मी मी
कमी बोलतो,
अच्छा, तू तू ओके, तू इंट्रोवर्ट आहे.
मी मी तर मी असा पटकन, हा मी पटकन असा मिक्सअप होणार नाहीये, होतो मी पण पटकन नाही होत.
हा,
मग त्याच्यामध्ये असं हा हाय हॅलो कशी आहेस मग काय, मग मला अजून आठवतं मी मेकअप करायला गेलो होतो मेकअप रूममध्ये, तिथेही बसली होती रिडिंग करत वगैरे, माझा मेकअप वगैरे झाला, एक पंधरा वीस मिनटं झाला मी बसलो, ही बाकी बसली मेकअप वगैरे, मी निघालो तेव्हा ही बोलली की हाय मी अमृता, मी बोललो हाय मी रोहित, आणि मी एवढंच बोलून मी निघालो. पुढे काही म्हणजे मला माहिती होतं की आता ही करते, तर पुढे काही नाही, मी पुढे निघाले.
बिटवीन मी त्याची स्तुती पण केली आणि मग मी निघाले.
हां मध्येच हां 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 मध्येच ती बोलली की अरे तू खूप छान काम करतो, मी बोललो thank you, एवढं बोलून मी निघालो होतो.
हे
माझं असं की अच्छा वा ठीक आहे छान, एवढंच माझं असं काही बाकी काय माझं म्हणणं नसतंच मुळात,
बरोबर आहे, खरं बोलतोय तो,
बरोबर.
नाही नसतं, तिला विचारू शकतेस तू, नसतंच माझं असं म्हणणं.
खरं बोलतोय तो.
क्या बात आहे. पण आता अक्षरा आणि सुंदर म्हणून तुम्हाला प्रेक्षकांकडून काय काय प्रकारच्या प्रतिक्रिया येतात?
अरे कमाल.
लग्न करा, लग्न करा.
हो, इतर प्रतिक्रिया अशी असते की
हे मला वाटतं सतत विचारला जाणार प्रश्न असेल की कधी पुढे काय घडणार आहे आणि लग्न कधी होणार आहे.
हो, म्हणजे आत्ता तर असं झालं, आता मध्येच आमचा ट्रॅक सुरू आहे. आमचा म्हणजे अश्विन आणि शर्वरी, ज्यांनी हिची बहीण आणि माझ्या काकाचा मुलगा यांचा एक ट्रॅक सुरू आहे आता सायमल्टेनियसली. तर ते दोघेही प्रेमात पडले आहेत, त्या दोघांचंही लग्नापर्यंत बोलणी आली आहे. तर लोकांचं असं म्हणणं आहे की अरे त्यांचं आता लग्न होतं आहे, तुमचं कधी लग्न होणार आहे, तर तुम्ही कधी लग्न करणार आहात? मला तर इन्स्टावरती दोन तीन डी एम असे आहेत की सुंदर सर लग्न करून टाका, अक्षरा अक्षर मॅडमना सांगा ना आता. मी माझं असं आता ह्यांना कसं सांगणार ना, ते आता आमच्या हातात नाही आहे. पण असे खूप सारे असे मेसेज येतात की आता लग्न करा किंवा सिरियल खूप छान चालू आहे, आम्ही तुमचं काम बघतो. मला एक मेसेज आला होता, तो मी आवर्जून सांगेन की एक असं ऑडियन्स मला मेसेज केला की माझी आई तुमची खूप मोठी फॅन आहे आणि माझी आई तुमची सिरियल रोज बघते, तिच्यासाठी आम्ही ही सिरियल लावायला सुरुवात केली घरामध्ये, आणि आमचं अख्खं कुटुंब साडेनऊ वाजता न चुकता तुमची सिरियल बघतं, कारण आम्हाला खूप तुमचं काम आवडतं, तुमचा जो आता ही बोलली तशी इनोसंटपणा आहे तो खूप आवडतो. अशा प्रतिक्रिया आहेत लोकांचा. आणि मी या इंटरव्ह्यूद्वारे जे लोकं आमच्या मालिकेवर प्रेम करतात तर त्यांना मी हेच सांगेन की असंच प्रेम आमच्यावरती करत राहा. आम्ही तुम्हाला अशाच काय बोलतात ते प्रतीचं काम देण्याचा किंवा याहून चांगलं काम देण्याचा प्रयत्न करू, पण तुमचं प्रेम आमच्यावरती असंच राहू दे आणि आमची मालिका असेच बघत राहा आणि त्यासाठी thank you.
पण आता सुंदरचं हे तर सगळं सुंदरसाठी आहे, पण आता हे रोहितसाठी ह्यासाठी किती सारी प्रपोजल्स आली आहेत तुला सुंदरच्या नंतर, सुंदरमुळे?
नाही, रोहितसाठी अशी काही प्रपोजल आली नाही आहेत अजून, कारण तेवढा मी ॲडिक्ट नाही आहे किंवा तेवढा मी ॲक्टिव्ह नाही आहे सोशल मीडियावर, तर तसं नाही आहे, काहीच आलं नाही. मी बोललो तसं ना की मी माझ्या माझ्या धुंदीत असतो, मला आजूबाजूला काय घडतंय किंवा काय चालू आहे याच्याकडे थोडं कमी लक्ष देतो मी. हां मी आलो, माझा हे ओके, मी माझा माझा ठीक आहे, तर माझा असंच म्हणजे माहीत नाही चुकीचं आहे की बरोबर आहे, पण मी तसा आहे. ही तुला बोलली मग अशी की तो तसाच आहे, म्हणजे तो शांत असतो किंवा कमी बोलतो किंवा काय, तर मी तसं आहे, माझ्या माझ्या धुंदीत आपण <laughs> राहिलेलं बरं वाटतं मला.
मुली दुखावल्या गेल्यात असं म्हणू शकतो.
नाही नाही असं काही नाही का, बस फालतूगिरी, असं असं काही नाही, असं अजिबात काही नाही आहे.
डिसअपॉइंट केलंयस तू मुलींना. मोय मोय हो गया. पण आता होळीचा सगळा ट्रॅक चालू आहे, सेटवर इतका छान मस्त माहोल आहे. खऱ्या आयुष्यामध्ये कशी होळी सेलिब्रेट करणार, काय प्लॅन्स आहेत तुमचे?
पुरणपोळी.
पुरणपोळी. मला सांगा पुरणपोळ्या किती साधारण तुम्ही रेकॉर्ड केल्यात खायच्या एका वेळेस?
नाही नाही, मला आवडतं प्रचंड गोड, पण मी एका वेळेस एकच पुरणपोळी.
हं.
हा, एवढंच एवढंच. मग तो समाधान असा स्पॉईल नाही होता का मग, तेवढाच आनंद, बस एवढंच माझं.
तू किती खाऊ शकतोस एका वेळी?
नाही, मी अ, एका वेळी एक अ, पाच सहा तरी खाऊ शकतो. पण मला पुरणपोळी अ, ही होळीच्या दिवशी जी पुरणपोळी, होळी दिवशी पुरणपोळी करा, मग त्यापेक्षा ना दुसऱ्या दिवशी पुरणपोळी खायला म्हणजे शिळी जी पुरणपोळी होते ती खायला मला खूप मजा वाटते.
हां.
कारण ना ती अशी मस्तपैकी तव्यावरती गरम करायची, तूप टाकून थोडी अशी क्रिस्पी कडक वगैरे होते आणि मस्तपैकी दुधाचा एक ग्लास भरून घ्यायचा, पुरणपोळी घ्यायची बाजूला, त्यांना डीप करून मस्तपैकी हा कमाल, ती खायला मला खूप मजा आणि पुरणपोळी मला आवडते, पुरणपोळी मोदक खूपच आवडतात.
हो, हो.
हां हां मी पाच सहा पुरणपोळ्या खाऊ शकतो एका
वाह!
पाणी सुटलं ना तोंडाला.
जागी.
भांग प्यायलात कधी?
मला प्यायची आहे, मला प्यायची
मला पण प्यायची आहे. <chuckles>
नाही नाही <laughs>
आहे, आपण करू एकत्र प्लॅन. नाही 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 प्यायली आहे. <laughs>
नाही, मी कधीच नाही.
नाही.
मला असं कधी वाटत नाही की प्यावी म्हणून.
नाही.
मला मला इंटरेस्ट आहे, म्हणजे जे आजपर्यंत आपण हा हा रंग बरसे जे आपण लहानपणापासून बघत आलोय, काय असेल यार यात, हे मला एकदा मी हा पिणार तर अख्खा ग्लास पिणार मी आणि घरी जाणार.
हां. म्हणजे एकदा तरी ते का लोकांना त्याचं इतकं ॲडिक्शन आहे किंवा का लोकं असं म्हणतात की हां, भांग प्यायली पाहिजे. हां. एक्झॅक्टली. एकदा ती चव घेऊन बघायची. <chuckles>
<laughs> मग काय होईल ते होईल. पण मला खूप हा चालेल चालेल, पण मला बघायचंय नक्की.
दोन दिवस सुट्टी घ्यावी लागेल तुला.
आपण करू प्लॅन.
प्लॅन करू, खरंच प्लॅन केला पाहिजे.
भांग प्यायची आहे.
दोघींनी सुट्टी घेऊ नाही तर मी प्रश्न विचारतच राहीन आणि तू उत्तर तेच देत राहशील.
<laughs> लूप लागेल.
बरं, होळी बरोबर मालिकेमध्ये एक छोटा ट्विस्ट पण येणार आहे. म्हणजे ट्विस्ट तर कायम येतच असतात. प्रेक्षकांना कायम उत्सुकता असते की आता पुढे काय घडणार आहे, तुम्ही एकत्र कधी येणार आहात किंवा काय जे काही सत्य आहे ते लोकांपर्यंत कधी पोहोचणार आहे, त्याबद्दल एक थोडंसं काय ती उत्सुकता त्यांची फार नको ताणूयात आपण, थोडंसं त्यांना एक काय आधार द्यायला सांगायला आवडेल.
त्याचा एक पहिली लाईन मी सांगू शकते तुम्हाला अगदीच क्लिअर, जे तुम्हाला दिसतंय की हा रंगला आणि मी रंगले नाहीये. सो हे तुम्हाला बघायचं असेल तर त्याच्या पाठीमागे म्हणजे जसं काही वादविवाद आहेत, काही क्लेश आहेत, आत्ता जे काही घरात चाललंय, कुठल्या गोष्टीवरून चाललंय हे तुम्ही बघत असाल तुम्हाला लक्षात येईल. त्या गोष्टीचा ट्विस्ट हाच आहे की त्याचा आउटपुट काय निघणार आहे, आणि हाच खरा ट्विस्ट आहे की जसं तुम्ही आमच्या लग्नाच्या आतुरतेने वाट बघताय, पण आत्ता ज्या नोटवर शर्वरी आणि अश्विनचं अश्विनच्या प्रेमाचा किंवा लग्नाची बोलणी वगैरे घरात चालू आहे, तो ट्रॅक चालू आहे, तर नक्की त्यांच्या आयुष्यात ट्विस्ट येणार आहे काही खूप चांगला का खूप वाईट, का आमच्या आयुष्यात येणार आहे चांगला वाईट, हे हाच एक ट्विस्ट आहे. हे बघायचं असेल तर मालिका नक्की फॉलो करा, जसं आत्तापर्यंत बघत आलायत, प्रेम करत आलायत, आणि त्या तुम्हाला लगेचच कळेल. पण हे एपिसोड आत्ताचे खूप महत्वाचे आहेत, सो don't miss it.
<laughs> मी काय वेगळं सांगणार आहे, तू सांगलं तेच सांगणार आहे मी.
मम म्हणतो.
मग
हा, मी काय वेगळं सांगणार ना, हेच सांगू शकतो मी आता. वेगळं मग मला सगळी स्टोरी सांगावी लागेल.
नाही.
हा मग
ती तू ऑफ स्क्रीन सांग मला. <laughs> फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. पण जाता जाता एक छान मला दोघांकडून एक एकत्र होळीचं एक गाणं ऐकायचंय.
अरे सोने की थारी में जो ना परोसा, सोने की थारी में हाय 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 हाय, सोने की थारी में जो ना परोसा, अरे खाए गोरी का यार बलम तरसे रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे रंग बर हे बघ, हे
आहा.
वा वा
बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, होली है.
भीगे चुनर वाली रंग बरसे.
आहा, क्या बात आहे. Thank you so much. खूप मस्त वाटलं गप्पा मारून आणि ह्या ट्रॅकसाठी, ह्या मालिकेसाठी आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. Thank you.
Thank you.
Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.